खासदार संजय काका पाटील यांच्याकडून महापालिकेत विविध काम विकास कामांचा आढावा. SANGLI चे खासदार संजय काका पाटील यांनी आज महापालिकेत विविध विकास कामांची आढावा बैठक घेतली. या बैठकीस आयुक्त सुनील पवार यांच्यासहित महापालिकेचे सर्व विभागांचे खाते प्रमुख उपस्थित होते. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनी महापालिका क्षेत्रात सुरू असणाऱ्या विकास कामांची माहिती घेतली, तसेच अनेक विभागांची झाडाझडती घेतली. यामध्ये आरोग्य, अतिक्रमण, मध्यवर्ती निदान केंद्र, याचबरोबर प्रधानमंत्री घरकुल योजना यांसह पंचवीसहून अधिक उपक्रमांची माहिती त्यांनी यावेळी घेतली. सध्या महापालिकेवर प्रशासक असल्याने विकास कामांना गती मिळावी या उद्देशाने आढावा बैठक खासदार संजय काका पाटील यांनी घेतली होती. बैठकीस उपयुक्त उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त वैभव साबळे यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार संजय काका पाटील यांनी महापालिका प्रशासनाला आवश्यक असणारे रस्ते किंवा अन्य निधी याबाबतचे प्रस्ताव तातडीनं माझ्याकडे द्यावेत, यासाठी खासदार निधीमधून महापालिकेला निधी देऊ अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली.
महापालिकेमध्ये आढावा बैठक घेतली. जवळजवळ अडीच तीन तास ती आढावा बैठक होती. कुठल्या हेडखाली कुठल्या योजना कशा चालू आहेत त्या बाबतीत सविस्तर चर्चा, माहिती घेतली. काही गोष्टींच्या आयुक्त आणि त्यांच्या सगळ्या टीमना, हेड ऑफ the डिपार्टमेंटच्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन काही गोष्टींच्या चर्चा केल्या. नागरिकांच्या अपेक्षा काय, आरोग्य, रस्ते आणि मग या बाकीच्या बाबी ज्या आपणाला लागतात, पाणी वगैरे, या बाबतीमध्ये खूप डिटेल अशा पद्धतीनं माहिती घेतली आणि मग त्यांच्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेऊन पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही पालकमंत्री असतील, आमचे आमदार सहकारी सुधीर दादा असतील, मी, असे आम्ही तिघं मिळून काही प्रस्ताव पेंडिंग आहे त्या प्रस्तावाच्या संदर्भामध्ये मंजुरी आणण्यासाठी आम्ही सगळे निश्चितपणानं त्या बाबतीमध्ये प्रयत्न करून लवकरात लवकर ही कामं करून आणू. खासदार म्हणून एक मोठा लोकसंख्येचा भाग या महापालिकेमध्ये येतोय, त्यामुळे तीही आमची जबाबदारी आहे. आणि महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये आपले दोन आमदार आहेत, त्यामध्ये एक पालकमंत्री सुरेश भाऊ आहेत आणि सुधीर दादा आहेत SANGLI विधानसभा. तर अशा ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये जवळजवळ साडेपाच सहा लाखाची लोकसंख्या असलेला हा महापालिकेचा भाग, याच्याकडे अधिक तत्परतेनं निश्चितपणानं आपण पाहिलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही सगळी गतिमानता आणण्याच्या दृष्टिकोनातून आयुक्तांशी आम्ही चर्चा केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.